कैच बसमध्ये म्हणून राहिलो बाई ह्या माणसाले. आ अहो कुठं चालले व, कुठं चालले व, आ कुठं नेऊन राहिले म्हणून सांगतही नाही बाई हा माणूस. आ आणि गाव काहून असं ओळखीचं वाटून राहिलं गडे हे? कोणत्या गावात आणलं तर कोणतं गाव व्हायची हे व्हायची? आ काजलचे बाबा,
त्या स्वतःच्याच गावाला ओळखत नाही का हो तू नंदा? हो बा, तेच गाव होई नाही ते माहेर होई ना. हा.
अरे देवा, इथं कायले आणलं जी तुम्ही? आ हो जी, मला काजलचे बाबा तुम्ही इथं कायले आणलं? आ चला चला घरी जाऊ, चला घरी जाऊ. याच्या पहिले न नानाच्या पहिले सांगायला तर पाहिजे ना तुम्हाला. काय हाय बापा तुम्ही? आ मले कायले आणलं इथं? मले नाही यायचं इथं. चला घरी, चला लवकर आपल्या गावले.
अहो तर मी काय स्वतःहून आणलं तुले? स्वतःहून आणाले? आपली पोरगी आहे इथं. हा, आपली पोरगी आहे मग.
कोण काजल? काजल इथं कशी काय आली? आ
अहो चाल ना, पहिले माहीत तर पडन का आहे का नाही तर. काजल इथं आहे. हा, ते अं, काय झालं काय नाही तर चल.
बापा बापा, हे पोट्टीनं काय करून ठेवलं न काय नाही. आणि मायाच गावात कशी काय आली हे पोरगी काय माहीत का बापा.
चला आता इथे एखाद्याला विचारा लागन कोणाला बी, हे घर कोणाचं होय ना कोणाचं नाही. घरात दिसतही नाही या घरात बाई कोणतीच.
कोण होय बापा हे लोक? आ आणि माझ्या घराजवळ काऊन उभे राहिली येऊन तर काय माहीत का बापा. कोण व्हायचे तुम्ही जे? कोण पाहिजे तुम्हाला?
बाई, या गावात निर्मला कोण आहे? निर्मला, निर्मला बाईच्या घरी जायचं होतं, निर्मला बाईच्या घरी.
निर्मलाबाईच्या घरी? आता दोन तीन निर्मला आहे बाई आमच्या गावात. आमच्या येटात एकच निर्मलाबाई आहे. तुम्हाला कोणती निर्मलाबाई पाहिजे? आ त्या तिकडे एका मौल्यात राहते बाई एक निर्मलाबाई, एक आमच्या मौल्यात राहते. कोणती निर्मलाबाई पाहिजे तुम्हाला? ढोबळी मिरची पाहिजे का तुम्हाला? ढोबळी मिरची? अमाय बाई, काय बोलली मी? यो माणूस खानी तिचा नातेवाईक गी असन गिसन तर माय नाव सांगन बापा. हा ते बाई अशी अशी म्हणत होती म्हणून तुम्हाला. अन नाही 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 ते अं, म- म- ढो- ढोबळी मिरची नाही, म्हणजे अं, कोणती निर्मलाबाई पाहिजे तुम्हाला? फुगे पाहिजे का? फुगे फुगे आमच्या गावात निर्मला फुगे आहे बा. हा फुगे आहे आमच्या निर्मला फुगे आमच्या येत आहेत आमच्या मौल्यामध्ये. ते पाहिजे का तुम्हाला?
अं, बाई मध्ये नाव तर नाही माहीत त्या बाईचं आडनाव काय आहे तर. थांबा बरं, फोन करून विचारतो. हा, कुठं घर आहे काय आहे तर. थांबा थांबा. अं, हॅलो हॅलो, अरे मी नाही का काजलचे बाबा बोलत आहे. ते सकाळी फोन केला होता का नाही तुम्ही? तर काजल, काजल आहे ना बरोबर? अन, हो हो का? अं, बरं बरं. तर नाही का आम्ही तुमच्या गावात पोहोचलो बायकोला घेऊन, तर नाही का तुमचं घर नाही सापडून राहिलं. एक बाई हाय बाई इथं बस स्टॉप जवळ घर. हा, तर ते बाई म्हणते म्हणते निर्मला फुगे पाहिजे का म्हणून. तर तुमचं सरनेम फुगेच आहे ना?
तुम्ही नाही का अन त्या बाईसोबतच या, या त्या बाईसोबत. त्या बाईले म्हणा आणून द्या म्हणा थोडस घरपर्यंत म्हणा. माया अं, गंगा होय ते, गंगा गंगाचं घर होय ते, बस स्टॉपवर आहे ते. तर नाही का त्या बाईले म्हणा अन निर्मला फुगेच्या घरी नेऊन द्या, नेऊन देते ते, आणून देते ते.
बरं बरं, येतो येतो. हो जी, तेच बाई होय म्हणते. अं, तर ते बाई म्हणे तुम्हाला आणून द्या म्हणून घरपर्यंत तिच्या.
हो, आता नोकरच बसली. हा, हिच्या पाहुण्याला हिच्या घरपर्यंत नेऊन द्यायची. हा, एवढेच काम आहे मला. चला देतो नेऊन, चला. आणि कामही व्हायचे आहे बाई, भांडे घासाचे आहे, केवढा मोठा पसारा आहे भांड्याचा. हा, चला जी लवकर लवकर चला बरं, चला नेऊन देतो तिच्या घरी.
ये ना नंदा, काऊन उभी आहे तर ये ना, ये.
आली आली. पोरगी बरोबर असली पाहिजे बाई मायवाली, बस झालं बाप्पा देवा, तुला एवढंच मागतो, माय पोरगी बरोबर असली पाहिजे. एकटी एकच पोरगी आहे, एक पोरग आणि एक पोरगी, पोरगीले बरोबर ठेवजो म्हणजे झालं बाप्पा माया.
चला जी लवकर भाऊ, या जी ताई या बरं, पटपट चला नेऊन देतो, काम व्हायचे आहे बाई मायवाले. चला लवकर या बरं. माय बाई बबिता आहे इथं बसून, बबिता सोबत देतो पाठवून. हा, तसे बी तर तिच्या बहिणीच्या घरचेच पाहुणे होय नाही. आय बबिता, बबिता इकडे हो बबिता. काम नाही धाम नाही, निस्ती हिंडतच राहते इकडं तिकडं तिकडं तिकडं, निस्ती हिंडत राहते बाई गंगा. आ काय झालं हो गंगा, काय झालं? त्या बहिणीच्या घरचे पाहुणे होय ना माय हे वाले. आणि कसे पाहुणे आहे हो? आजीच्या घरी जाते त्याच्या घरी, आणि ते बाई कशी दिसते काय दिसते माहीतही नाही यायले. आ माहीत राहिले असे कोणते पाहुणे आहे बाई, अजबच पाहुणे आहे. आ ज्याच्या घरी जायचं आहे त्याचं आडनावही नाही माहीत. अरे वा. अमाय हे वाले त्या पोरीचे मायबाप तर नाही होय गडे. आ असं गडे हो, ते येणार तर होते. अन क- अ, काय जी भाऊ, अन तुम्ही त्या अ, पोरीचे मायबाप होय का? त्या माय बहिणीच्या घरी आहे ते पोरगी, पोरीसाठी आले का तुम्ही?
अ, हो बाई, हो हो हो, मी त्या पोरीचा बाप हो, मी त्या पोरीचा बाप हो. हे माय होय. अ, कुठं आहे बाई? चाल ना बाई, लवकर चाल ना मा, चाल ना हो बाई, चाल ना, ने ना ने ना बिचारी कुठं आहे तो?
चला जी चला, तुमचीच वाट पाहून राहिले माय भाऊजी पाहून राहिले आणि माय बहीणही तुमचीच वाट पाहून राहिले बापा. तुमच्या पोरीले लय समजाव समजाव केलं तर कुठं नंबर दिला जी तिनं, नाही तर नंबरच नव्हती देत ठेवाली पोरगी बापा तुमची. चला चला नेतो, चला या माय मांग मांग. अव अं, बबिता बबिता, अय बबिता, काऊन हो, काय झालं काय झालं? नाही नाही नाही, तू तुला काम असेल तर राहू दे राहू दे, मी नेऊन देतो. चला जी माझ्यासोबत चला चला, मी नेऊन देतो. तुला काम असेल तर राहू दे, नेऊन देतो नेऊन देतो मी. चला या जी, इकडून इकडून लवकर येते, शॉर्टकट नाही, इथून सामटीतूनच जा लागते. या या लवकर. मा हे तर आत्ताच म्हणे नाही नेत म्हणे, आणि आताच लगेच त्याला घेऊन नाही गेली बाप्पा. आ भलतेच बाई आहे बाप्पा, मी नाही नेत म्हणे ना आताच अं, त्या घरच्या बहिणीच्या घरचे पाहुणे म्हणे घेऊन जाय म्हणे आणि लगेच गेली बी घेऊन.
चाल बरं हिच्या मांग मांग जातो. काहून नेलं ते हिनं एवढं एवढी तर अंगवणी हाय नाही हे.
हे बाई मोठी चॅप्टर दिसून राहिली बापा मले. आ कैची नेऊन राहिली ह्या गल्लीतून त्या गल्लीतून त्या गल्लीतून. आ एवढ्या दूर कुठं आहे तर कुठं नाही तर काय माहित का बापा.
असं आहे मग हाय ना, सूरजनं तुमच्या पोरीले आणलं आहे ना, मग असंच आहे जी भाऊ, आजकालच्या पोरी अशाच करते जी. चला जी, आलंच आहे आलंच आहे, चला चला.
आजी बाई चला ना जी लवकर, माझ्या पोरीले पाहिलं नाही मी किती दिवस झाले. आ आणि तुम्ही काय इकडल्या तिकडं आणि तिकडल्या इकडं करून राहिल्या बापा, चला ना लवकर. अल्लार मगरीत दिसते बाई.
आलंच आहे, इथंच आहे जवळ, चला झालं आहे आलो आहे. हा बाई किती नखरेवाला निघाला वा हा सूरज. घरी पोरगी आणली म्हणते नालायका ना, एवढी सादरी बायको असून कायले तरी आणाव बाई पोरगी कोणाची व. आ बिन फालतू. हा थांब बरं आता त्या चंदीलेच सांगतो याचं ना करस्ता. नाही बाई चंदीले सांगितलं ना तर ते माय उलट माया अंगावरच पडते बापा. हट, मी नाही सांगत आता, जाऊ दे. हो ना तर काय.
माई आई येन, माय बाबा येन, माई अशी अवस्था पाहून ते वाले मला बोलन. हा माई आई येऊन राहिली, माय बाबा येऊन राहिले. एवढ्या दिवसाच्या बाद पाहिन मी मा आईले न बाबाले. मला तर जाऊशाही नाही वाटून राहिलं त्याच्या समोर. मी ना केवढी मोठी गलती केली, त्याचं ऐकलं नाही मी ना. असं वाटते जीवच देऊन द्या, त्याच्या समोर नाही जाव. बिनफालतू आली या भाऊ सोबत. मी ना माय तिकडं काही करा लागत होतं, इकडे याच नाही लागत होतं. आईले न बाबाले किती बेकार वाटन आता. मी खरंच लग्न नाही करा लागत होतं त्याच्यासोबत, डुकऱ्यासोबत, नालायकासोबत. त्याच्यामुळे मायवाली अशी गत झाली. हलकट वानाचं कुत्रा कमी ना नालायक वानाचा. बायको बी समजत नाही त्याले, कायले लग्न केलं कुत्र्यानं मायासोबत. चांगली घरची होती मी, यानं माय खराब करून टाकलं. आता माई हालत एवढी बेकार होती. माय दोन महिने झालं होतं, दोन महिन्याचं यानं मला मारलं तर ते बी पडून गेलं मायवाला.
माय व निस्ती लढूनच राहिली बाई हे पोरगी. आ काय करावं तर बापा. आ पाय असं राहते बाई. आ एखाद्याचं चांगलं निघालं तर निघून जाते, लव्ह मॅरेज आहे म्हणलं तरी. आ आणि लव्ह मॅरेज म्हटलं तर असंही बी निघते बाप्पा. आ म्हणून माय बाप पाहिजे बाप्पा सोबत. आ कसे माय बाप असंही निघालं तरी पण सोबत असले तर काही नाही काही मार्ग काढते बाप्पा. आ निवय आपल्या मतानं केल्यावर नाही असं झालं म्हणजे नाही इकडलं नाही तिकडलं बाप्पा. हट बाप्पा. अय पोरी, ऐ काजल, काजल, जा ना वा, हात पाय गीत पाय धुणं हो बापा थोडेसे, जा ना, जाय, तुझे आई बाबा आलेले आहे, जाय, येऊनच राहिले, जाय, माय बहीण घेऊन येऊन राहिली म्हणते, जाय बरं, जाय बरं हो बाई, हात पाय गीत पाय धुवून ये हो बापा, जा जा थोडीशी, जा जा, काही नाही करत तुझी आई ना बाबा, काही नाही करत, जा, मी आहो ना, मी आहो ना, जा, कोणतेच आई बाप नसते वाईट, जा जा बरं बाई, जाय, लढू नको, जाय, तो चष्मा गिचमा काढ तू याला आणि हात पाय गीत पाय धुवून घे, चांगली फ्रेश होय आणि ये ये बरं हॉलमध्ये बसायला ये.
हो काकू, आता या तर लागनच मले, या तर लागनच मले.
जेवली नाही हो तू हो बाई हो काजल? आ जेव हो म्हटलं काजल तर नाहीच जेवली बाई ते पोरगी. आ जेवून घे ना हो थोडीशी, काय म्हणून होते माय बाप आम्हाले. आ बिचारे तू नात्यात नाही गोत्यात नाही काही नाही, पण तरी पण बिचारे मन दुखते ना बा, शेवटी पोरगीच होय ना तू कोणाची नाही कोणाची. जेव ना हो बाई वा, आ जेव ना थोडीशी, जेवून घे ना हो बाई. आ असं खाली पोटावर राहू नाही हो बाई, जेवून घे थोडीशी, जेवून घे. चाल बरं ये बरं, हात पाय धुवाले नाही काय ते एक दीड पोळीच काय, चाल बरं चाल ये, जेवल्यानं थोडीशी ताकद माकत येन बरं वाटत. आ जा जाय बरं ये बरं जेवून घे, ते घरी तुझी माय बाप येऊन राहिले, जाय येते, जाय बरं ये बरं लवकर जेवून घे थोडीशी.
अरे काजल ताई चल, तू आले, आई बाबा आले, आई बाबा आले, बसून आहे बाहेर, चल बरं, चल बरं लवकर चल, चल तुले बोलून राहिले, चल.
आले का रे सूर्य ते बाबा असन ना तिथं बसून त्याच्यासोबत, बाबा नाही का?
बाबा नाही आहे आई, बाबा वावरात गेले, बाबा म्हणे मी येतो म्हणे थोड्या वेळानं. हा त्या कोणाच्या तरी गाडीवर गेले बाबा, म्हणे मी लवकर येतो म्हणे. हा ते हे करायचं आहे ना आपले अं, काय म्हणते तुरी, तुरी सोंगायला दिले ना बाबा ना आपल्या, तर त्याच्यामुळे अं, गेले बाबा पाहिले तर म्हणून का नाही येतो म्हणे, लगेचच येतो म्हणे अर्ध्या तासात. तर बाबा गेले तिकडं, त्याच्यासोबत कोणीच नाही आहे ना. चल ना चल चल आई ये तू ये बरं ये.
ऐ गबुल डबुल डबुल गबुल माझी बाई स्माइली, ए स्माइली, मम्मी कुठं गेली मा? कुठं गेली व मम्मी तुझी कुठं गेली? <laughs> समजलं का मा तुला? समजलं? आजीनं का म्हटलं तर समजलं तुला? अरे बापरे, मोठी समजदार बाई झाली हो माझी वाली. छान छान बाई आहे व. आ सगळं समजलं बाईले. मम्मी कुठं गेली म्हटलं तर बरोबर समजलं आहे ना. आ स्माइलीले कुठे गेली मम्मी तू? शिवले गेली, शिवले गेली ना तिकलाच अटकली. आ मोबाईल घेऊन मोबाईल घेऊन निघता, मोबाईल घेऊन राहते बाप्पा आहे ना. हो ना, तुझ्या मम्मीला एक दिवशी मारून देऊ आपण आहे ना. चांगलं दिवशी मारून देऊ तुझ्या मम्मीला. आकटत नाही तुझी मम्मी आहे का नाही?
ती गोष्ट माय होत होत हा दिवसभर आजीले अशी गोत्ती छांग म्हणतं काय तू काम कोण करण बाई बच माहीत येऊ दे त्या मम्मीले. आणि मला काम करायचे आहे हो बाई व कोण करू लागन? तू करू लागतं का मा बाई काम स्माइली? आ तू करू लागतं? हा ते शेवट बलबल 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 कर म्हणतं मला नित्ती वाव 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 करत लाईट नित्ते.
चंदा काकू चला ना जी निर्मला काकूच्या घरी, आपण जाऊन पाहू ना ते पोरगी.
माय बाई आली का तू गावावरून व छाया? आ कधी आली व?
काय चालली जी काकू, चल ना जी, चल ना पाहू ना, चल ना जाऊन तर पाहू ती पोरगी कोण होय का होय तर. आ चला ना. आ काल माझ्या देरानं ना सूरजनं आणली म्हणते त्या पोरीले लय मारलं म्हणते जी तिच्या नवऱ्यानं, चला ना जाऊन पाहू ना.
थांब ना, हिच्या मायले येऊ दे ना. आंघोळ करायला गेली हिची माय, आंघोळ करून राहिली तर जाऊ ना, बस ना ताईवरी, बस ना, जाऊ ना. आ जाऊ ना.
मी नाही बसत बापा, लवकर जाऊन पाहून येऊ म्हणलं. आ चला ना जाऊ ना. आजी घरी लय रगरग आहे जी बापा, मी गावाला गेली तर माय सासू स्वयंपाक करत असन आणि उठून पळत असन, स्वयंपाक करत असन, खाल्लं घेतलं उठून पळत असन, बाकीचं सगळं तसंच आहे. नाही झाडूले घर रगरग झालं सर्व. आ आणि या रुद्राच्या बापाचे कपडे काय काय हे सारे, माय सासू बरोबर कपडे धुत नाही बापा. आ भांडे तसे. आ मला करा लागेल ना आता साफसफाई सर्व घरातली, मग करा लागेल ना बापा, कुठं बसाली परवडते जी, चला ना लवकर जाऊ ना म्हटलं.
माय बाई <laughs> कशी आहे हो तू छाया? तुझी सासू तर मस्त काम करते व चकचक. आ काही नाव बोट ठेवता व सासवायले तुम्ही बिन फालतूच. किती मस्त काम करते बाई शकुनी बाई. आ मी मस्त चकचक त्या दिवशीच तर गेली हो मी. बेडशीट काय ना काही काय चकचक तू तू ठेवत नाही तेवढी चांगली ठेवतो व. आ तुझी सासू काही आपलं लावते व तू. <laughs> मीच चांगली करतो नाही असं मनाचं होय का तुझ्यावाला?
तुम्हाला खोटं वाटते का जी चंदा काकू? चला बरं, चला घरी पा, अंगण गिंगण पा, असं वाटते दोन चार दिवस सडा टाकला का नाही टाकला काय माहित का बापा. आम्हा ढुड्डा ढुड्डा उडून राहिला त्या अंगणात. हा फरची पा तर तुम्ही असे काय काय डाग दिसते त्या फरचीवर. चला बरं तुम्ही चकचक करते म्हणता काय बापा, तुम्ही बी माय सासूकडूनच भाग घेता बापा तुम्ही चंदा काकू.
<laughs> मी कायले भाग घेऊ हो त्या सासूकडून? मी नाही घेत बापा भाग घे. सांगू राहिली गोष्ट. अन जाऊ दे बापा, तुमच्या पाहत बसा बापा सासू सुनाचं, मी काय फोडू तुमच्या मधात. <laughs>
चला मग चालतं का पाहून येऊ म्हटलं तर.
चाल बापा चाल जाऊ जा. ए रोशने, रोशने, ए बाईले काय नाही इथं खाली ठेवतो बाई हो तिथं फरचीवर. आ या झाली काय तुझी आंघोळ? थोडीशी येऊ दे तिले बाहेर, म्हणजे बाहेर आली का मग चाललं जाऊ आपण पाहते. बस ना तैवरी दोन मिनटं झालीच आहे तिची आंघोळ. ये.